बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोल्यात ”मटण भाकरी हॉटेलवर”पडली पोलिसांची धाड,तब्बल दोन कोटी साठ लाखांचा मुद्देमाल जप्त, बावन्न जणांना घेतले ताब्यात. राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. सांगोला तालुक्यात एक संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. हॉटेलच्या नावाखाली जुगाराचा अड्डा सुरू असून पोलिसांनी धाड टाकली. या धाडीत तब्बल अडीच कोटी जवळपास मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील सोनंद या गावात हॉटेल मटण भाकरीच्या अड्ड्या जुगार चालत होता. या हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये बावन्न पत्त्याचा डाव खेळत असताना पन्नास जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. यामध्ये आतापर्यंत सर्वात मोठी रक्कम जवळपास दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पन्नास रुपये मुद्देमाल जप्त केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी केली आहे.